नमस्कार. आज तारीख सात बारा दोन हजार चोवीस. आज आपण नांदगावमध्ये रोहिदास चतुर जे आपल्या सोबत आहे त्यांच्या टमाट्याच्या प्लॉटमध्ये आपण जो पावसाळी प्लॉट बनवला होता रोहिदासचा, त्यांनीच परत ते प्लॉट आवरल्यानंतर या प्लॉटची तयारी करा. सांगायचा उद्देश असा का कोणतं पीक एक जिद्दीनं किंवा एक नियोजनबद्ध जर केलं तर बघा तो प्लॉट संपला, त्याच्यानंतर याची लागवड केली, आता हा एक वीस एक दिवसात प्लॉट चालू होईल. टप्प्याटप्प्याने जर पिकाचं नियोजन केलं तर कोणत्या तरी पिकात पैसे चांगले मिळण्याचे चान्सेस राहतात. आता मागच्या प्लॉटमध्ये आपल्याला पैसे चांगले झाले,
हा, पैसे चांगले झाले मागच्या प्लॉटमध्ये.
सुरुवातीच्या प्लॉटमध्ये चांगले भाव भेटले, सातशे आठशे हजार रुपयापर्यंत जाळी गेली, आवरेज चांगलं भेटलं आणि ते पण प्लॉट जोरात होते.
हा, प्लॉट जोरात होतो.
बरं, आता या प्लॉटची लागवड कधी होईल आपली?
आता ही दसऱ्याची होईल कंप्लीट.
व्हरायटी
ही शाहू.
शाहू व्हरायटी आहे, त्याचं फळ पाहू शकता, चक्की आकाराचं फळ राहतं.
हा हा,
आता मार्केटला पण याला डिमांड चांगलं आहे आणि एकंदरीत पावसाळ्याच्या तुलनेत या प्लॉटला खर्च अतिशय कमी आहे. किती दिवसातून स्प्रे चालू आहे?
याला आठ दिवसातून स्प्रे चालू आहे.
आठ दिवसातून स्प्रे.
हा,
आणि सेटिंगसाठी काही करावं लागलं?
सेटिंग साठी काहीच नाही करावं लागलं.
बरोबर. आणि म्हणजे अजून साठ दिवसाला दोन दिवस बाकी आहे, तरी साईज पण चांगली आहे, फुलं अजून पण मोठ्या प्रमाणात फुलकळी लागली आणि वंजाईचं चालू आहे, खाली माल सेट झालेला आहे.
आता अठ्ठावन्न दिवसाचा प्लॉट झाला, बाकी आलं.
आणि विशेष म्हणजे प्लॉटवर कुठल्याही प्रकारचा करपा नाही, फळमाशी नाही, आळही नाही, असा कोणताही रोग नाही, करपा नाही, तांबेरा नाही, एकदम सुंदर आणि चांगलं नियोजन जर केलं लावले या पिरियडला प्लॉट तर काहीच हरकत नाही, असं या प्लॉटच्या माध्यमातून सांगायला काय हरकत नाही. अजून काय वाटतं रोहिदास या प्लॉट?